सर्वप्रथम आज ही जी मराठवाड्यातली मानाची जी आमच्या आई जगदंबेच्या चरणी गोलाईमध्ये जी गुढी उभी राहते, त्याच्यानिमित्त आधी एक शोभायात्रा झाली. आम्ही सर्वांनी त्याच्यामध्ये सहभाग घेतला आणि सार्वजनिकपणे लातूरकरांच्या स्थैर्य, क्षेम, आयुर, आरोग्य, धन धान्य याच्यासाठी सर्वांनी सामूहिक प्रार्थना केली, शुभेच्छा केल्या आणि त्याच्यामुळं या तिरंगा गुढी म्हणजे इथे उद्या ईदचं पण सेलिब्रेशन होणार आहे आणि आज गुढीपाडव्याचं होतं, तर याच्यासाठी आम्ही सर्वांनी अगदी आनंदाने सहभागी झालो.
प्रतिवर्षाप्रमाणे सार्वजनिक गुढीपाडवा महोत्सव समितीच्या वतीने लातूर शहरातील मध्यवर्ती ठिकाण गंजगोलाई जगदंबा देवी मंदिरच्या समोर याही वर्षी गुढी बसवण्यात आली. या सार्वजनिक गुढी महोत्सव समितीच्या वतीने प्रत्येक वर्षी काही उल्लेखनीय कार्य करणाऱ्या सामाजिक कार्यकर्त्याचा तथा कर्मचाऱ्याचा सन्मान या ठिकाणी संपन्न होतो. तो सन्मान सुद्धा या ठिकाणी करण्यात येऊन प्रतिवर्षी जनजागृतीपर संदेश सार्वजनिक गुढी महोत्सव समितीच्या वतीने देण्यात येतो. या वर्षीचा जनजागृती संदेश आहे गुढीपाडवा निर्भय होऊनी 112ला कळवा. हा संदेश देत निर्भय गुढी प्रमुख सन्माननीय अतिथी डॉक्टर अर्चनाताई पाटील चाकूरकर तथा चंद्रकांतजी बिराजदार यांच्या उपस्थितीत गुढीची स्थापना करण्यात येऊन सर्व नागरिकांना शुभेच्छा देण्यात आल्या.